ज्या अग्नीने शौलाचं पौल झाला, पौल परिवर्तित झाला आणि प्रभूच्या कामाविषयी आवेशी झाला, उत्साहित झाला. ऊन बघितला नाही, वारा बघितला नाही, थंडी बघितली नाही, पाऊस बघितली नाही, उपवासमार बघितले नाही, अपमान, छळ, तिरस्कार, सगळ्या गोष्टींना तो सामोरी गेला. पण त्याने देवाचं काम केलंच, माघार घेतलीच नाही, कारण त्याच्यामध्ये ही आग होती. हा पवित्र आत्म्याचा अभिषेक त्याच्यावरती होता, म्हणून हा पौल निवडूनच पडायचा. कुठलीही चुकीची गोष्ट या पौलाला देवापासून वेगळं करू शकली नाही. आणि ही जर आग तुमच्यामध्ये आहे, हा अभिषेक तुमच्यावर आहे, हा देवाचा आत्मा तुमच्यावर आहे, तर तुम्हाला कोणीही येशूपासून वेगळं करू शकत नाही. ही आग तुमच्यामध्ये पण येईल. तुम्ही जर त्या आगीसाठी, त्या देवासाठी ताणलेले, भुकेलेले असाल तर. म्हणून जर तुम्हाला पवित्र आत्मा आणि अभिषेक हवा आहे तर तुम्हाला स्वतःला रिक्त व्हावं लागेल, रिकामं व्हावं लागेल. जेव्हा तुम्ही देवाजवळ याल आणि सांगाल, प्रभू मी तुझ्याशिवाय रिकामा आहे, मला भर, तेव्हा प्रभू बोलेल, हा खरोखर रिकामा आहे. आणि प्रभू त्यावेळेला त्याचा अग्नी, अभिषेक, पवित्र आत्मा तुमच्यावर होतील आणि तुम्हाला भरेल. पण तुमच्यामध्ये ती भूक आणि तहान पाहिजे त्या देवाबद्दलची. ही आग आत्मिक जीवनासाठीच नव्हे तर आत्मिक जीवनाबरोबर तुमच्या शारीरिक आणि भौतिक जीवनासाठी उपयोगी पडते.